शाळा सुरू झाली की प्रत्येक आईला पडणारा प्रश्न म्हणजे डब्याला काय देऊ. बरं, डब्याला द्यायला काय बरेच सारे पदार्थ आहेत, पण आपल्या मुलांना ते आवडलेही पाहिजेत. बरं, मुलांना देखील एक वेळ आवडतील, पण ते हेल्दी असायला हवेत. तर असेच मुलांना आवडणारे देखील आणि हेल्दी देखील असेच काहीसे पदार्थ आजच्या व्हिडिओमध्ये खास आपल्या मुलांच्या डब्यासाठी. यासाठी आपल्याला लागणार आहे उकडलेला बटाटा आणि पनीर. पनीर छानपैकी मॅश करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण बटाटा किसून घालायचा आहे. आता इथे तुमच्याकडे पनीर किंवा बटाटा एकच काहीतरी असेल तरी एकाच साहित्यापासून जरी तुम्ही ही टिक्की बनवली तरी सुद्धा चालेल. यामध्ये आपण काही भाज्या ऍड करणार आहोत आपल्या मुलांच्या आवडीप्रमाणे. तर मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर, कांदा आणि गाजर फक्त किसून घातलेले आहे. आता काही मसाले, काही बेसिक मसाले म्हणजे चाट मसाला, हळद, तिखट, मीठ, धना पावडर, मिरपूड आणि बाइंडिंगसाठी थोडंसं तांदळाचं पीठ. याचा छान एक घट्ट असा गोळा तयार होईल अशा पद्धतीने आपल्याला तांदळाचं पीठ ऍड करायचंय आणि अशा छोट्या छोट्या टिक्कीज याच्यात तयार करून घ्यायच्यात. आपल्या मुलांच्या तीन चार घासात एक टिक्की संपेल अगदी एवढ्याच आकाराची टिक्की तयार करायची आहे. ही टिक्की आता आपल्याला शॅलो फ्राय करायची आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की एक एक करून या सगळ्या टिक्कीज याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. दोन्हीही बाजूंनी व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला या टिक्कीज फ्राय करायच्या आहेत. मध्यम आचेवर फ्राय करायच्या. अगदी पाच ते सात मिनिटात या सर्व टिक्कीज छानपैकी अशा पद्धतीने फ्राय होतात. थंड झाल्यानंतरच या टिक्कीज आपल्याला डब्यामध्ये भरायच्या. त्यासाठी एका पेपरवरती आपण काढून घेऊयात. अगदी पंधरा ते वीस मिनिटं लागतात ही टिक्की तयार व्हायला. त्यामुळे अगदी सकाळच्या गडबडीत सुद्धा आपण मुलांच्या आवडीचा हा डबा तयार करू शकतो. या टिक्की बरोबर मुलांच्या आवडीप्रमाणे सॉस, दही किंवा अगदी चटणी सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर असा हा मुलांच्या आवडीचा आणि अगदी हेल्दी असा आपला डबा तयार झाला. तुम्हाला वाटलं असेल मी माझ्या मुलीला टिफिन बॅग बरोबर खेळणं पण देते की काय, तर तसं अजिबात नाहीये. तुम्ही जी आता बस पाहिली ना, ती आहे पाण्याची बॉटल. हे पहा, अशी छान आहे ना, तुम्हालाही व्यवस्थितच दाखवते. तर तुम्ही ही जी बस पाहताय ही फक्त बस किंवा एक खेळणं नसून ही आहे वॉटर बॉटल. ही वॉटर बॉटल उघडण्यासाठी बसच्या खालच्या साईडला असं एक प्रेस बटन दिलेलं आहे. ते प्रेस केलं की त्याची कॅप ओपन होते आणि मुलांना पाणी पिण्यासाठी असा छोटासा इथे एक पाईप आहे. बॉटल लीक प्रूफ आहे, त्यामुळे मुलांनी अगदी कशीही हँडल केली तरी अजिबात पाणी खाली सांडत नाही. बसचा शेप हा फक्त एक आउटर कव्हर आहे, पण खरी पाण्याची बाटली ही आतमध्ये आहे, जी आपण अशा पद्धतीने सेपरेट करू शकतो. फूड ग्रेड प्लास्टिक वापरलेलं आहे, त्यामुळे ही बाटली वापरण्यासाठी अगदी सेफ आहे.
मुलांना स्कूलला जाताना ही वॉटर बॉटल उपयोगात येईलच, शिवाय बाहेर खेळायला जाताना सुद्धा एखादं खेळणं आणि वॉटर बॉटल सेपरेट कॅरी करायची गरजच नाही, कारण दोन्ही एकातच आहे. तर अशी ही वेगळी वॉटर बॉटल तुम्हाला जर आवडली असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या अशा चटपटीत डब्यासाठी आपण इथे वापरणार आहोत एक वाटी पोहे आणि एक वाटी रवा. पोहे मी पाण्यामध्ये थोडेसे भिजवून घेतलेत आणि एक वाटी रव्यासाठी एक वाटी दही घेतले आणि त्या दह्यातच इथे रवा भिजवलेला आहे. आता हे दोन्हीही पदार्थ एक पाच ते सात मिनिटांसाठी आपल्याला भिजवायचे आहेत. पाच ते सात मिनिटांनंतर पोहे थोडेसे चुरून घ्यायचे आणि हा छानपैकी भिजलेला रवा त्यात मिक्स करायचा. वरून थोडीशी कोथिंबीर आणि फक्त मीठ यामध्ये मी टाकलेलं आहे. यामध्ये तुम्हाला हव्या असतील तर तुमच्या मुलांच्या आवडीच्या भाज्या सुद्धा तुम्ही ऍड करू शकता. असा सैलसर गोळा मळून घेतलाय मी आणि छोटे छोटे बॉल याचे तयार करून घेणार आहे आणि ते ठेवणार आहे इडली पात्रामध्ये. इथे फक्त एक लक्षात ठेवा, हा जो गोळा आपण मळून घेतलेला आहे तो सैलसरच हवा, नाहीतर ही मसाला इडली आपली थोडीशी कडक होऊ शकते. सहा ते सातच मिनिटात आपल्या या इडल्या मस्तपैकी वाफून तयार झाल्या. आता या इडल्यांना आपल्याला द्यायचा आहे तडका. यासाठी मी तेलामध्ये थोडेसे तीळ, जिरं, मोहरी, हळद, मिरची, कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्यातच या सगळ्या इडल्या मी फ्राय केल्यात. मस्त असा थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत त्या फ्राय करायच्या, थंड करायच्या आणि त्यानंतरच डब्यात भरायच्या. पहा, यातली एकही इडली माघारी येणार नाही. आपली मुलं सहसा पालक खायला नाही म्हणतात, पण आज मात्र आपण अगदी त्यांच्याच आवडीचा पदार्थ या पालकापासून बनवणार आहोत. पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि अगदी बारीक पहा या पद्धतीने चिरून घेतलाय आणि यामध्ये काही भाज्या मी आता ऍड करणार आहे, जसं की कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. त्याचबरोबर आपल्याला इथे मिरची, लसूण आणि आल्याचं वाटण वाटून घ्यायचंय. आता इथे तुम्ही मिक्सरवरती वाटलं तरीही चालेल, पण कुटल्यावर थोडीशी वेगळी चव येते म्हणून मी कुटून घेतलेला आहे. काही मसाले, गरम मसाला, हळद, धने पावडर, तिखट, मीठ. या मिश्रणात एक ते दीड वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ मिक्स करून घ्यायचंय आणि थोडं थोडं पाणी टाकून हे भिजवायचंय. आपण मगाशी वाटून घेतलेलं वाटण सुद्धा यामध्ये ऍड केलं आणि सगळं एकत्र मस्त एकजीव करून घेतलं. तवा गॅसवरती तापण्यासाठी ठेवलेला आहे आणि तोपर्यंत हे जे मिश्रण आहे ते आपल्याला व्यवस्थित असं सैलसर भिजवून घ्यायचं आहे, कारण की हा पराठा आपल्याला आता तव्यावरती थापायचा आहे. तवा अगदी व्यवस्थित गरम झाला की यावरती तेल लावून घ्यायचं आणि त्यावर पळीच्या साहाय्याने हे मिश्रण अशा पद्धतीने ओतायचं. एक वाफ देऊन घ्यायची.
दुसऱ्या साईडने थोडासा कोरडा झाला की त्यावर देखील तेल स्प्रे करायचं आणि या दुसऱ्या बाजूने सुद्धा तो असा छानपैकी भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी हा प्लेन पराठा केलेला आहे, पण याला एक ट्विस्ट मुलांच्या आणखी आवडीचा बनवण्यासाठी आपण वेगळ्या पद्धतीने करूयात. तर याच पराठ्यावरती मी थोडंसं चीज टाकलेलं आहे आणि ह्या चीजवरती पुन्हा एकदा या मिश्रणाचा एक लेयर दिलाय आणि अशा पद्धतीने ते वाफवून घेतलेलं आहे. वाफवल्यामुळे काय झालं, आतलं चीज छानपैकी असं पाघळलं आहे. आता पुन्हा दुसऱ्या साईडने आपण हा पराठा शेकून घेऊयात. अशा पद्धतीने अगदी हेल्दी आपला पालक चीज पराठा रेडी झाला. चीज स्टफ्ड असल्यामुळे अगदी थंड झाला तरी सुद्धा या पराठ्याला उत्तम चव येते. आणि डब्यामध्ये दह्याबरोबर जर तुम्ही मुलांना दिलं तर एकही घास माघारी येणार नाही. इथे मुगाला मस्तपैकी मोड आलेले आहेत. आता यापासून आपल्याला एक बॅटर तयार करायचंय. तर यामध्ये मी लसूण, मिरची, जिरं आणि मीठ टाकलेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकून असं मस्तपैकी बॅटर तयार केलंय. आता याचे तुम्ही प्लेनही आप्पे बनवू शकता किंवा यामध्ये भाज्या सुद्धा ऍड करू शकता. तर मी इथे फक्त कांदा आणि गाजर ऍड केलेला आहे. चवीप्रमाणे मीठ आणि अगदी किंचितसा सोडा टाकायचा, म्हणजे आप्पे छानपैकी फुलतात. अगदी हलकं बॅटर आहे, त्यामुळे जास्त वेळ वाफ न देता अगदी दोन ते तीन मिनिटात जरी वाफ दिली ना तरी आप्पे छानपैकी अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलरचे होतात. आप्प्यांऐवजी तुम्ही या सेम बॅटरचा डोसा सुद्धा बनवू शकता, तो देखील अगदी छान होतो. अगदी पाचच मिनिटात हे आपले मुगाचे आप्पे तयार होतात. पहा, एकदम छानसा असा कलर देखील या आप्प्यांना आलेला आहे. सकाळच्या घाईत देखील तुम्ही असा हेल्दी डब्बा मुलांना झटपट तयार करून देऊ शकता. या वड्यांसाठी इथे मी एक वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाच्या डाळीमुळे वडे अगदी असे हलके फुलफुलीत होतात. या बॅटरला फर्मेंट करायची अजिबात गरज नसते, त्यामुळे रात्री डाळ भिजत घातली की सकाळी झटपट आपले बॅटर तयार होतं. सोडा टाकायची अजिबात गरज नाही, फक्त चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि असं हटून घ्यायचं, म्हणजे पीठ छान हलकं होतं आणि आपले वडे देखील जाळीदार होतात. मंद आचेवरती गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत हे वडे तळायचे, म्हणजे आतपर्यंत छानपैकी हे वडे खुसखुशीत होतात. उडीद डाळ हेल्दी असते पण थोडीशी जडही असते, त्यामुळे अगदी तीन ते चार वड्यातच मुलांचं पोट भरतं. तर असा आपला शुक्रवारचा डबा देखील झटपट आणि हेल्दी तयार झाला. मैत्रिणींनो, आजच्या टिफिन रेसिपीज जर तुम्हाला आवडल्या असतील तर पुढच्या आठवड्यासाठी तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्यासाठी या रेसिपीज प्लॅन करू शकता. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता आपण पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.